सर, काल आपल्याकडे एक महिलेचा गुन्हा रिपोर्ट झाली, त्याच्यावर आपण अत्याचाराचा गुन्हा दाखल केला भिवापूर पोलीस स्टेशनला आणि कोणतेही दिरंगाई न बाळगता त्याच्यावर तुम्ही त्या आरोपीवर, एक पत्रकाराच्या नावावर तो कलंक असलं असं आहे, असे शहरात चर्चा चालू आहे आणि तात्काळ त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल केला. त्याच्यावर थोडी माहिती द्याल, त्यावर कोणते कोणते सेक्शन दाखल केले आणि काय काय अजून अट्रॉसिटीचा गुन्हा कधी दाखल होणार आहे?
काल झालेली घटनामध्ये जे पीडितेच्या बयानावरून आपण त्याच्यामध्ये बलात्कार, त्याचं शोषण, त्याच्यावर अत्याचार संबंधी सर्व सेक्शन लावण्यात आलेले आहे आणि तो गुन्हा कालच रजिस्टर झाला आणि ॲट्रॉसिटीचे सेक्शन पण त्याच्यामध्ये लावण्यात आलेले आहे आणि त्याच्या शोधसाठी, आरोपी आनंद गुप्ता याच्या शोधसाठी एक पथक पण बनवण्यात आलेलं आहे, ते रवाना करण्यात आलेलं आहे. त्याचा शोध सुरू आहे सध्या आणि जे कंप्लेंट पीडितेकडून मिळालेली आहे त्यानुसार सर्व सेक्शन त्याच्यामध्ये लावण्यात आलेले आहे.
आणि अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल हा कुठपर्यंत कधी होणार दाखल?
झाला आहे. त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटीचं सेक्शन कालच लावण्यात आले आहे त्याच्यामध्ये आणि त्या सेक्शन लावून सुद्धा तपास सुरू करण्यात आलेला आहे.
आरोपीला अटक कुठपर्यंत होणार?
आरोपी शोधसाठी आपण एक पथक बनवण्यात आलेलं आहे, ते रवाना करण्यात आलेलं आहे. सध्या तो आरोपी गावात नाही आहे आणि आम्ही ते संपर्कात आहे त्यांच्यासोबत.
आरोपीची मोबाईल शॉपीची दुकान होती, तिथं पण त्यांना असं कधी कित्येक मुलीला त्यांनी टॉर्चर केलं आहे अशी शहरात चर्चा चालू आहे का तो बा एकदम म्हणजे एकदम आता ते मी बोलू शकत नाही, इथने तो विकृत प्रकारचा व्यक्ती आहे.
आतापर्यंत असं पोलीस स्टेशनला कोणतीही तक्रार मिळून आली नाही आहे. अगर असं सहसा अगर कोणासोबत असं झालं असेल, अगर तक्रार प्राप्त झाली तर आपण तसं कारवाई करण्यात येईल.
आपण जेव्हापासून भिवापूर पोलीस स्टेशनला आला तर कोणत्याही गोष्टीचे आपण लवकरात लवकर ॲक्शन घेता अशी नागरिकामध्ये चर्चा आहे का निर्मल ठाणेदार साहेब हे कोणत्याच दबावाला बळी पडत नाही बा आणि कोणत्याही गोष्टीचा लवकर ॲक्शन घेतात. काल तुम्ही जो गुन्हा दाखल केला अत्याचाराबद्दल, त्याच्यामध्ये शहरात फार तुमच्याबद्दल चांगली प्रतिक्रिया येऊन राहिली आणि लोकांचं असं म्हणणं आहे का आरोपीला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे बा.
येस, मी पण या संबंधित संमत आहे की याच्यामध्ये लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. त्याच्यासाठी मी सुद्धा प्रयत्नशील आहे आणि लवकरच रिझल्ट याच्यामध्ये मिळणार आहे.
धन्यवाद सर, तुम्ही the max न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल. खूप.